रामपूर गावात रामू नावाचा एक तरुण मुलगा राहत होता. त्याचं मन चंचल होतं.
कधी कोणाचे कपडे उचलायचा, कधी वाईट मित्रांच्या संगतीत जाऊन वाया वेळ घालवायचा. आई बाबा त्याला खूप समजावायचे, पण तो ऐकत नसे.
एक दिवस गावात एक बुद्धिमान साधूबाबा आले. त्यांनी चावडीवर प्रवचन केलं आणि सांगितलं की बाळांनो, जीवनात चांगले गुण अंगीकारा. खोटं बोलू नका, वाईट वस्तू उचलू नका, अर्धवट मिळालेलं खाऊ नका, पाप करणाऱ्यांपासून दूर राहा.
हे ऐकून रामू थांबून ऐकत राहिला. दुसऱ्या दिवशी रामू रस्त्यावरून जात असताना त्याला एका झाडाखाली पडलेलं अर्धवट सफरचंद दिसलं. तो उचलणारच होता, तेव्हा त्याला साधूंचं बोलणं आठवलं. फळ अर्धवट खाल्लेलं खाऊ नये. त्याने ते तसंच टाकून दिलं.
पुढे त्याचे काही मित्र त्याला एका चुकीच्या ठिकाणी घेऊन जायला लागले. पण तो म्हणाला, मी आता वाईट संगती सोडली आहे. मी पवित्र मार्गावर चालणार. मित्र हसले, पण रामू आपल्या मार्गावर ठाम राहिला.
हळूहळू रामूने अपवित्र बोलणं बंद केलं, खोटं बोलणं सोडलं. कोणाचा अपमान न करता, कोणाचा फायदा न घेता तो प्रामाणिक आयुष्य जगायला लागला. त्याने आपल्या घरात कामे केली, अभ्यास केला, वृद्ध
एकदा त्याला कोणी मोठी मदत ऑफर केली, पण त्याचं मन म्हणालं, कोणाचाही उपकार घेऊ नये. जर स्वतःच्या बळावर काही केलं तर ते खरं समाधान.
रामू आता गावात सगळ्यांचा आवडता झाला होता. कोणी त्याला काहीही विचारलं तरी तो नेहमी म्हणायचा, मी आता सत्य मार्गावर आहे, वाईट मार्ग टाकला, अभिमान नाही, फक्त विवेक आणि नम्रता. या कथेतून शिकवण: खोटं बोलणं, वाईट वस्तू उचलणं, अपवित्र गोष्टी टाळाव्यात. सत्संग हाच खरा मार्ग आहे. कोणाच्या उपकाराखाली राहू नये. अभिमान, अपकीर्ती यापासून दूर राहा.